नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. पूर्ण उन्हाळाभर दिग्रस नगरवासियांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागला. विविध कारणापैकी एक कारण तांत्रिक कारण देखील होतं. अशाच कारणामुळं शहरातील गुलाबनगर, अंबिकानगर, शास्त्रीनगर या भागातील नागरिकांना एक महिन्यापासून पाणीपुरवठा होऊ शकला नव्हता. या कारणाचा शोध घेण्याचा प्रयत्न माजी नगरसेवक बाळू जाधव यांनी केला. त्यांनी नगरपालिका कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन ही बाब शोधून काढण्याचा प्रयत्न केला. अखेर येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये पाईपलाईनचा ही तांत्रिक बाब उघड झाली आणि त्यांनी तात्काळ कामाला सुरुवात केलेली आहे. यामुळे आता ही समस्या सोडवली जाईल अशी त्यांनी माहिती दिली.
दिग्रस नगरपालिकेकडून मी माजी नगरसेवक बाळू जाधव. जवळपास एका महिन्यापासून माझ्या वार्डातले जे चोकअप आहे ते आम्ही जेसीबीद्वारे भर प्रत्येक ठिकाणी पाहत होतो आणि नेमकं आम्हाला काल रात्री मुक्कावार कॉम्प्लेक्स या ठिकाणी नाही या ठिकाणी ते चोकअप मिळालं. एक महिना तीन दिवस झाले पाणी पुरवठा चालू न होता. जसं एरिया आपला शास्त्रीनगर असो, गुलाबनगर असो, अंबिकानगर असो, महेशनगर असो, या इथचे सगळे रहिवासी हे माजी नगरसेवक या नात्याने माझ्यावर रोष करत होते. म्हणून मी स्वतः आज काल रात्री या चोकअप पाहिला आणि त्याचा काम आज आम्ही सुरू केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत पाणी पुरवठा आम्ही देऊ.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.